दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर शमी वृक्ष परिसर आणि सीमोल्लंघन मिरवणूक मार्गाची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील ग्रामदेवता श्री रूपाभवानी मंदिर, जुना बोरामणी नाका येथील इंद्रभवानी मंदिर परिसर, चार हुतात्मा पुतळा परिसरातील शमी वृक्ष परिसर आणि सीमोल्लंघन मिरवणूक मार्गाची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रूपाभवानी मंदिराचे मानकरी मल्लीनाथ मसरे, सुनील रसाळे, विजय पुकाळे, सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे विश्वस्त दत्तात्रय मेनकुदळे, उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, शिवानंद सावळगी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. उत्सव काळात रूपाभवानी चौक परिसरातील घनकचरा व्यवस्थापन विभागाचं स्थलांतर करावं, पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांच्या गाड्या विजयादशमीच्या 2 दिवस अगोदर बंद कराव्यात, मिरवणूक मार्गावर दिवाबत्ती मंदिर परिसर स्वच्छता, मिरवणूक मार्गावरील खड्डे तात्काळ बुजवावेत अशी मागणी सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंडळानं केलेल्या सूचनांची तात्काळ अंमलबजावणी करण्याचं संबंधित खात्यांना आदेशित करणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी महापालिकेच्या सर्व खात्यांच्या झोन अधिकाऱ्यांसह सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
रूपाभवानी मंदिर परिसर असेल, त्याचबरोबर मंदिरापासून आपल्या सीमोल्लंघनासाठी ज्या ठिकाणी आपल्या ह्या सर्व पालख्या येतात त्या ठिकाणची सर्व भागाची पाहणी आयुक्त महोदयांनी केलेली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी <clears throat> महामंडळाचे असेल, सामाजिक कार्यकर्ता असेल, विविध देवी मंडळाचे असतील, त्यांच्या पदाधिकारी अध्यक्षांनी ज्या सूचना महापालिकेने मांडलेल्या आहेत त्या सूचनाची नोंद घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे आज ती कामं सगळीकडे चालू करण्यात आलेली आहेत. त्याची पाहणी आयुक्त महोदयांनी केलेली आहे. आणि आत्ता सध्या मी इथं सीमोल्लंघनाच्या परिसर चार पुतळ्याच्या परिसरामध्ये आहे. त्या ठिकाणी सुद्धा ज्या व्यवस्था झाली आहे त्याची पण आम्ही पाहणी केलेली आहे आणि सर्व व्यवस्था आपल्या 2 ऑक्टोबरच्या विजयादशमीच्या दृष्टिकोनातून सर्व तयारी आपल्याकडं हाती घेण्यात आली.
भक्तगणांना काय आव्हान?
भक्तगणांना मी असं आवाहन करेन की आपला आता सध्या पावसाळ्याचा मोठा आपल्याला प्रादुर्भाव आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये दिसून येतो आहे. त्यामुळं लोकांनी पावसाळ्यामध्ये आपल्या घराची स्वच्छता केली बरोबर आहे, परंतु शहराची स्वच्छतासुद्धा एक त्यांचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. त्यामुळे त्यांना घरातला कचरा असेल हे असेल तर त्यांनी त्या आपल्या दिलेल्या घंटागाडीत किंवा आपण दिलेल्या नियोजनाप्रमाणे तो द्यावा. रस्त्यावर कुठेही कचरा टाकू नये आणि आपला येणारा जो सण आहे तो आनंदाने आणि उत्साहाने साजरा करावा अशी मी या माध्यमातून.